श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णू भगवन नमस्ते, मुकुंद विष्णू भगवन नमस्ते. रसिक जन हो, वैष्णव जन हो, मी आतापर्यंत तुम्हाला जे सांगितलेलं आहे ते भागवत महात्म्य आहे. भागवताला अजूनही सुरुवात व्हायची आहे. भागवत जे ऐकतात, वाचतात ते नरोत्तम आहेत, कारण हे लोक अत्यंत श्रद्धेनं श्रवणासाठी बसलेले असून तत्त्वज्ञान पचवणारे आहेत. त्यांची जिज्ञासू बुद्धी आहे. अशा सर्व श्रोत्यांना मी सर्वप्रथम वंदन करतो. भागवत कथांचे श्रवण करणं, भागवत कथांचं मनन करणं, भागवत कथांचं कीर्तन करणं ही कृतीभक्ती आहे. भागवतातील सर्व साधू राजे आपले दोष स्वतःच सांगतात, कारण त्यांना भक्तीचं महात्म्य वाढवायचं आहे. समोरची व्यक्ती कशीही असली तरी भागवत कथा श्रवणानं ती महान होऊ शकते हे दाखवायचं आहे. भागवतकार सांगतात, ज्यांच्यामध्ये वेदज्ञानाची पात्रता नाही त्यांच्यात अशी पात्रता निर्माण करण्यासाठी श्रीमद्भागवत महापुराण आहे. म्हणूनच अशी रूढी आहे की भागवत कथा ऐकल्यानंतर, भागवत कथा वाचल्यानंतर गीतेचं पठण करावं, विष्णू सहस्रनाम पठण करावं. त्यामुळं आपल्या श्रवणामध्ये, आपल्या पठणामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, कमी जास्त दोष झाले असतील तर ते नाहीसे करण्याकरता विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. त्यामुळे सर्व कर्मांची पूर्तता होते, कारण कोणतेही कर्म विष्णू सहस्रनामाच्या पाठापेक्षा श्रेष्ठ नाही. भागवत श्रवणानं माझ्यामध्ये आता वेदज्ञानाची पात्रता निर्माण झाली आहे, म्हणूनच मी गीता पाठ करणार, विष्णू सहस्रनाम पाठ करणार. भागवतांनी वेदज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्यामध्ये पात्रता निर्माण करण्याचं महान कार्य केलेलं आहे. भागवताच्या 11व्या स्कंदवरील नाथ महाराजांची टीका आहे, तिला एकनाथी भागवत असं म्हणतात. काशीतील पंडित तर एकनाथी भागवत श्रवणानं इतके वेडे झाले की त्यांनी नाथांची हत्तीवरून मिरवणूक काढायचं ठरवलं. तेव्हा नाथ महाराज म्हणाले, हा माझा गौरव नाही आहे, ही महानता भागवताची आहे, हा भागवताचा गौरव आहे. तेव्हा हत्तीवर भागवत ग्रंथ ठेवा, पालखीत भागवत ग्रंथ ठेवा आणि भागवत ग्रंथांची मिरवणूक काढा. तेव्हापासून भागवत कथा ज्ञानयज्ञ झाल्यानंतर भागवत ग्रंथ पालखीत ठेवून डोक्यावर घेऊन मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. हीच भागवताची सर्वात मोठी महानता आहे. हा भागवतरूपी अजोड ज्ञानरूप दिवा सर्वप्रथम ज्यांनी ब्रह्मदेवांसाठी प्रकाशित केला, त्यानंतर त्यांनी ब्रह्मदेवांच्या रूपानं नारदांना, नारदांच्या रूपानं व्यासांना आणि त्यानंतर व्यासरूपाने योगींद्र शुकदेवांना आणि शुकदेवांच्या रूपानं दयाळू होऊन परीक्षिताला उपदेश केला. त्या परमशुद्ध मायामलरहित शोकरहित अविनाशी परम सत्यस्वरूप भगवंतांचं मी ध्यान करतो. आता आपण भागवताला हात लावूया, स्पर्श करूया. भागवतातील प्रथम आणि द्वितीय स्कंध ही भागवताची प्रस्तावना आहे. प्रथम स्कंधमध्ये केवळ अधिकाराची चर्चा आहे, तर दुसऱ्या स्कंधमध्ये त्या अधिकारानं संपन्न होऊन कोणते साधन केलं पाहिजे याची चर्चा आहे. प्रथम स्कंधामध्ये 19 अध्याय आहेत, त्याचे 3 भाग केलेले आहेत. प्रत्येक भाग हा वेगळा विषय सांगतो. प्रथम स्कंधामध्ये 3 + 3 + 13 बरोबर 19 अध्याय आहेत. पहिल्या 3 अध्यायामध्ये सुत आणि शौनकांचा संवाद आहे. नंतरच्या 3 अध्यायामध्ये नारद आणि व्यासजींचा संवाद आहे. त्यानंतरच्या 13 अध्यायामध्ये शुकदेव परीक्षितांचा संवाद आहे. तसंच शुकमुनींचं चरित्र आहे. प्रत्येकाची रुची बुद्धी वेगळी असते, त्यामुळं प्रत्येकाचा अधिकारही वेगळा वेगळा असतो. कोणत्याही गोष्टीकडं, समस्येकडं पाहण्यासाठी आपल्याला एका विशिष्ट अधिकाराची अपेक्षा असते. प्रथम स्कंधातील कथा अधिकार समजण्यास सहाय्यक आहेत. योग्य पातळीवर येण्यासाठी अधिकाराची वृद्धी कशी करायची याचा इथं विचार केलेला आहे. कोणत्याही गोष्टीला अधिकार हा लागतोच. गाडी चालवायची असेल, मतदान करायचं असेल, लग्न करायचं असेल तरीसुद्धा त्याला एक ठराविक अधिकार हा लागतोच. नोकरीसाठी, किती अधिकार तुम्हाला आहे हा तपासायला लागतो. चांगलं गाणं ऐकायला सुद्धा अधिकार लागतो. तसंच ब्रह्मज्ञान प्राप्त करायला सुद्धा एक अधिकार लागतो. इथं भागवताचा अधिकारी कोण याची मी चर्चा करत नाही आहे. भागवत कुणी ऐकावं याचा अधिकार कुणाला त्याची चर्चा नाही आहे. तसं असतं तर सर्व पापे केलेला धुंदुकारी भागवत श्रवण करून मुक्त झालाच नसता. भगवंत प्राप्तीकरता आपल्याला अधिकार संपन्न असलं पाहिजे, या जाणीवेची जागृती झाली पाहिजे, त्यासाठी हा खटाटोप आहे. म्हणून अधिकार स्कंधाची चर्चा आहे. ब्रह्मसूत्रांची सुरुवात अथ तो धर्म जिज्ञासा अशी आहे. इथं अथ हा शब्द कशासाठी आला? अधिकाराची चर्चा आहे. आता ब्रह्मजिज्ञासा करू. आता म्हणजे कधी? आंघोळ झाल्यावर, जेवण झाल्यावर का पदवीधर झाल्यावर? आता म्हणजे साधन चतुष्टय संपन्न झाल्यावर ब्रह्मजिज्ञासा होईल. विवेक, क्षमा, वैराग्य, समाधी यांनीच ब्रह्मजिज्ञासा करावी. भागवताची सुरुवात जन्माद्यस्य पासून झालेली आहे. ब्रह्मसूत्रामध्ये जन्माद्यस्य हे दुसरं सूत्र आहे, पण भागवतात ते पहिलं सूत्र आहे. असं का बरं? कारण भागवताच्या आधी अधिकाराचा विचार केलेला नाही. केवळ आपला उद्धार करून घेण्याची इच्छा आहे ना, बस. बाकी काहीही असो अथवा नसो, कितीही दुष्ट, पापी, व्यसनी, खट असला तरी काहीही बिघडत नाही. तो भागवताच्या श्रवणाचा अधिकारी आहे. अधिकाराचे तीन प्रकार केलेले आहेत: कनिष्ठाधिकार, मध्यमाधिकार आणि श्रेष्ठाधिकार. पहिल्या तीन अध्यायामध्ये सुत आणि शौनक यांचा संवाद आहे. शौनकांचं यज्ञसत्र सुरू आहे. यज्ञसत्र म्हणजे काय? तिथे यज्ञ चालू आहे. मधल्या वेळात कुणी काही प्रवचन करतात, बौद्धिक करतात, त्याला यज्ञसत्र म्हणतात. अचानक तिथं सूत आलेत. सुतांचा अधिकार मोठा आहे, त्यामुळे सगळेजण सुतांना वंदन करतात आणि नंतर शौनक त्यांना काही प्रश्न विचारतात आणि त्याचं उत्तर म्हणून सूत शुकदेवांनी सांगितलेलं भागवत सांगतात. यज्ञ सुरू आहे, थोडा वेळमध्ये काहीतरी प्रवचन होतं, त्यानंतर पुन्हा थोडा वेळ यज्ञ सुरू होतो. म्हणजे मधल्या वेळात काहीतरी तुम्ही प्रवचन करा, आम्हाला माहिती सांगा, थोड्या वेळाने पुन्हा यज्ञ करायलाच लागतो. याचा अर्थ असा की इथे यज्ञाला महत्त्व आहे.
कथेला किंवा प्रवचनाला गौण स्थान आहे, दुय्यम स्थान आहे. भागवत कथा सुतानी सांगितली, पण कशी सांगितली? मधल्या वेळात. प्राधान्य कोणाला आहे? यज्ञाला. म्हणून भागवत हे दुय्यम मानलेलं आहे, कारण सर्व उपस्थित यज्ञासाठी आलेले आहेत, आलोय म्हणून ऐकूया अशी त्यांची वृत्ती आहे. अशामुळं भगवंतांची कृपा सर्वार्थानेच होती असं मानलं गेलेलं नाही, म्हणून याला कनिष्ठ अधिकार म्हणला जातो. यामध्ये वक्ता कोण आहे? सूत महोदय आहेत. ते अधिकारी श्रेष्ठ आहेत, पण श्रोते अधिकारी नाहीत, कारण ते यज्ञासाठी आलेले आहेत, ते मधल्या वेळेत कथा ऐकतायत, म्हणून हा कनिष्ठ अधिकार आहे. नंतरच्या 3 अध्यायामध्ये नारद आणि व्यासांचा संवाद आहे. व्यासांची अप्रसन्नता दूर करण्यासाठी, असंतोष दूर करण्यासाठी नारद भगवंतांच्या लीलांचं वर्णन त्यांना करायला सांगतात. नारद व्यासांना सांगतात, तुम्ही भगवंताला केवळ श्रद्धा, पूजा, अनुष्ठान, ऐश्वर, वैभव यांचं केंद्रबिंदू बनवलेले आहे. व्यास म्हणतात बरोबर आहे. नारद सांगतात हीच चूक आहे. ठाकूरजी केवळ श्रद्धा, पूजा, अनुष्ठान, ऐश्वर्याचं विषय केंद्रबिंदू नाहीत. ठाकूरजी प्रेम विषय आहेत. आपण त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे. केवळ ज्ञानाच्या गोष्टी सांगून भगवंतांच्याबद्दल प्रेमभावना उत्पन्न होत नाही. त्यासाठी तुम्ही भगवंतांच्या लीलांचं वर्णन करा. भगवंतांच्या लीला ऐकून श्रोत्यांच्या मनामध्ये भक्तीचा उदय होईल. आणि माझ्या बाबतीत हे कसं घडलं हे पटवून देण्याकरता नारद मुनी आपलं चरित्र सांगतात. मी कशी उपासना केली, त्या उपासनेनं मला वैराग्य कसं आलं, गुरु आज्ञेनं मी आईची सेवा कशी केली, त्यानंतर मी तपश्चर्या केल्यावर मला भगवंतांचं दर्शन झालं. नारद सांगतात व्यासांना, तुम्ही असंच करा, तुम्ही समाधी लावा, भगवंतांच्या लीला तुम्हाला दिसतील, त्या लीला तुम्ही जशा दिसतायत तसंच लिहून काढा, बस, बाकी काही करायची गरज नाही. इथं समाधी हे साधन आणि उपासना अधिकार सांगितलेला आहे, म्हणून हा मध्यम अधिकार मानला जातो. श्रोता व्यासमुनी आहेत, ते श्रेष्ठच आहेत, पण वक्ता नारदमुनी त्यांच्या इतके श्रेष्ठ नाहीत, म्हणून हा मध्यम अधिकार मानला जातो.
नंतरच्या 13 अध्यायामध्ये शुकदेव आणि परीक्षित यांचा संवाद आहे. यामध्ये वक्ता आहेत शुकदेव, ज्यांच्या 3 पिढ्या भगवत भक्ती करत आहेत, तो परीक्षित राजा श्रोता आहे. या परीक्षिताने गर्भात असतानाच भगवंतांचं दर्शन घेतलेलं आहे. परीक्षिताला गर्भात असतानाच भगवंतांचा सहवास लाभलेला आहे. ज्याचे प्राण भगवंतांनी वाचवलेले आहेत असा तो परीक्षित आहे.
ज्याचे पिता वीर अभिमन्यू आहेत की ज्यांना भगवंतांचा सहवास लाभलेला होता. ज्यांचे आजोबा अर्जुन आहेत. अर्जुन म्हणजे श्रीकृष्णाचा बहिश्चर प्राणच, दुसरा कृष्णच. जयद्रथ वधापूर्वी श्रीकृष्णानेच दारुकाला सांगितलं की अर्जुन आणि मी एकच आहोत. अर्जुनाबद्दल माझं प्रेम किती अद्वैत आहे हेच त्यांनी दाखवून दिलेलं आहे. अशा या श्रेष्ठ कुळातील परीक्षित आहे. जीवन घडवण्यासाठी पितृगुणांच्या पेक्षा मातृगुण, मातृकुलातील गुण लवकर येतात. या परीक्षिताची आई म्हणजे आहे उत्तरा. उत्तराने भगवंतांची अशी प्रार्थना केली आणि आपल्या गर्भाला वाचवण्याची विनंती केली, म्हणून उत्तरेकरता भगवंताने गर्भवासही सोसला. उत्तरेनं एकाच वेळी भगवंतांना तसंच पांडवांच्या अंकुराला गर्भामध्ये धारण केलं, म्हणून कुंतीनं सुद्धा तिला नमस्कार केलेला आहे. अशी उत्तरा परीक्षिताची आई आहे. परीक्षिताची आजी आहे सुभद्रा आणि द्रौपदी. सुभद्रा तर कृष्णाची सख्खी बहीण आहे. तिची तर भक्ती अत्यंत दिव्य आहे. आणि परीक्षिताची पणजी आहे कुंती माता, जिनं श्रीकृष्णांच्याकडं सतत संकट यावीत असं वरदान मागितलेलं आहे, ती कुंती. दुसरी आजी आहे द्रौपदी, जिची पाचही मुलं अश्वत्थाम्यानेच मारली, तरीसुद्धा तो गुरुपुत्र आहे. त्याच्या विधवा आईला पुत्रशोक सहन होणार नाही, मी निदान सधवा आहे, म्हणून हीच द्रौपदी अश्वत्थाम्याला सोडायला सांगते. शुकदेव तर प्रत्यक्ष व्यासांच्याकडनंच भागवत शिकले आहेत. शुकदेव आईच्या गर्भात 12 वर्ष राहिलेले होते. मायेचा स्पर्श होऊ नये म्हणून ते बाहेरच येत नव्हते. शेवटी भगवंतांनी वचन दिलं, माया स्पर्श करणार नाही, म्हणून ते बाहेर आले. असे हे शुकदेव श्रेष्ठ वक्ता आहेत आणि परीक्षित श्रेष्ठ श्रोता आहेत. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.